MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत.
पांढरकवडा शहरात मोकाट कुत्र्यांची दहशत, 8 वर्षीय बालक गंभीर. शहरात मोकाट कुत्र्याने धुमाकूळ घातला असून मोमिनाबाद कॉलनी परिसरातील 8 वर्षीय बालक रियाज शेख आमिर घराजवळ खेळत असताना याच्यावर पिसाळलेल्या कुत्र्याने हल्ला केला. त्याचा किंचाळण्याचा आवाज ऐकून परिसरातील लोक घराबाहेर आले व जखमी मुलाला उपचारासाठी तातडीने उपजिल्हा रुग्णालय पांढरकवडा येथे दाखल केले. तिथे प्रथमोपचार केल्यानंतर तिथून डॉक्टरांनी जिल्हा रुग्णालय यवतमाळ येथे रेफर केले. संबंधित अधिकारी यांनी तातडीने उपाययोजना करावे व मोकाट कुत्रे पकडण्याची मोहीम परत एकदा सुरू करण्यात यावे अशी नागरिकांकडून मागणी करण्यात येत आहे. MAREGAON WARTA, Wajid Qureshi, पांढरकवडा.